रामकृष्ण हरी माऊली. माझ्या जय विठू माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड नामदेव महाराजांचा गुरुचं महत्त्व सांगणारा अभंग बोलणार आहोत. नामदेव महाराज लहानपणापासूनच देवाची भक्ती करायची. नामदेवाच्या हातून देव जेवायचा, नामदेवाच्या हातून दूध प्यायचा. मग नामदेव महाराजांना काय वाटायचं की माझी भक्ती श्रेष्ठ आहे, मी खूप मोठी, माझी भक्ती खूप मोठी आहे. मग एकदा काय होतं की ते आळंदीला जातात आणि तिथे सगळे संत आलेले होते, दुसरे पण. मग सगळे संत इंद्रायणीच्या काठी बसलेत गोलाकाराने, गप्पा चाललेल्या आहेत. तेवढ्याच मुक्ताई आली आणि मुक्ताई म्हणते सगळ्यांना की मला कोणाचं मडकं कच्चं आहे ते मला मी बघणार आहे बरं का. गोरोबा काका, तुमचं मडकं थापटण्याचं मला भांडं द्या. थोपटणं माझ्या हातात घेतलं आणि सगळ्यांच्या डोक्यावर मारत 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 नामदेवाजवळ गेली. नामदेवाच्या डोक्यावर मारल्याबरोबर नामदेव महाराज म्हणतात की अगं मुक्ताई, मला लागलं ना, हळू मारायचं ना. राग आला. त्याच वेळेस माझी मुक्ताई म्हणली, नामदेवा तू गुरु केलेला नाहीयेस, गुरु केलेला नाहीयेस, तू गुरु कर. तिथून आले आले देवाजवळ पंढरपूरला. देवाला म्हणता, देवाचं चरण धरलं, पाय धरलं देवाचं. देवाला म्हणता, देह जावो आत्मा राहो पांडुरंगी दृढ भावो चरण न सोडी सर्वदा आन तुझी पंढरीनाथा. तुमची शपथ घेऊन सांगतो की मी आता तुम्हाला सोडून, तुमचं पाय सोडून, मी तुमचं चरण सोडून कुठेही जाणार नाही. देवा, माझं मडकं कच्चं ठरवलं ना हिनं मुक्ताईनं. सांगा मी किती भक्ती करतो तुमची. हां, मी तुम्हाला जेवायला घातल्याशिवाय मी जेवत नाही. हां, तरी पण माझी भक्ती कच्ची, माझं मडकं कच्चं असं सांगितलं. तेव्हा देव म्हणतो, अरे मग नामदेवा, खरं आहे हे मुक्ताईचं, कारण मुक्ताई काय सर्वसामान्य नाही बाळा. आदिशक्ती मुक्ताबाई दासी जणे लागे पायी, आदिशक्तीचा अवतार आहे. तू गुरु केलेला नाहीस, तू गुरु कर म्हणून तू फक्त माझ्या मूर्तीमध्ये तू मला पाहतोस देव म्हणून. मी पूर्ण सगळ्या जीवांमध्ये मी आहे. सर्वाघटी राम देहा देई एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, किंवा विठ्ठल जळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला, तुका म्हणे विठू भरला सबाह्य. याच्या पुढे जाऊन सांगू का, हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण झाला. नामदेवा माझा ऐक, तू गुरु कर.
जा औढा नागनाथला विसोबा खेचर नावाचे गुरु तिथं तुझी वाट बघताय, तिथं जा आणि त्यांना गुरु कर, त्यांच्याकडून गुरुमंत्र घेऊन ये. नामदेव महाराज गेले, गुरूंची भेट झाली, दर्शन झालं, मंत्र घेतला आणि पुन्हा आले ना पंढरपूरला. तेव्हा नामदेव महाराज म्हणतात, देवा की खरोखर गुरु झाल्यानंतर मला समजलं की माझ्या सद्गुरूसारखा या विश्वामध्ये कोणी नाही, या जगामध्ये. काय उतराई व्हावं माझ्या गुरूंना, कारण माझं खरं सुख कशामध्ये आहे त्यांनी दाखवलं, माझं सार्थक जीवनाचं कशामध्ये आहे ते त्यांनी सांगितलं, त्यांच्यामुळं मला कळालं. माझा डोळ्यांचा डोळा त्यांनी उघडला, जो झाकलेला होता ना ज्ञानाचा, खऱ्या ज्ञानाचा, तो ज्ञानरूपी डोळा माझा उघडला आणि म्हणून मी आनंदाचं लेणे मी लेवू शकलो. म्हणून माझ्या गुरूंचं मी कधीही पायी विसरणार नाही, कधीच नाही विसरणार. त्यांना काय उतराई व्हावं देवा, मला कळत नाही की माझं जन्म मरणातून मला मुक्त करून तुमच्या निजधामाची प्राप्ती करून दिली देवा. अशा माझ्या सद्गुरूंना काय उतराई व्हावं, असं खूप छान भावार्थ आहे महाराज. सर्वांनी नक्की ऐका बरं का.
सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग, सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग, तोडीला उद्वेग संसारीचा, तोडीला उद्वेग संसारीचा, सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग, सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग. काय उतराई होऊ कवन्या गुणी, काय उतराई होऊ कवन्या गुणी, जन्मा नाही येणे ऐसे केले जन्मा नाही येणे, ऐसे केले सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग, सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग. माझे सुख मला दाखविला डोळा, माझे सुख मला दाखविला डोळा. दिदली प्रेम काळा नाम मुद्रा, दिदली प्रेम काळा नाम मुद्रा. सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग, सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग. डोळियांचा डोळा उघडीला जेणे, डोळियांचा डोळा उघडीला जेणे. लेवविले लेणे आनंदाचे, लेवविले लेणे आनंदाचे. सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग, सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग. नामा म्हणेणी की सापडली सोय, नामा म्हणेणी की सापडली सोय. नवी संभे पाय खेचराचे, नवी संभे पाय खेचराचे. सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग, सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग. तोडीला उद्वेग संसारीच, तोडीला उद्वेग संसारीच. सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग, सद्गुरु सारिखा सोयरा जिवलग, सोयरा जिवलग, सोयरा जिवलग.
माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का माऊली. रामकृष्ण हरी.